नमस्कार, मी राजेंद्र भोसले. आज आपण भोकनगाव शिवारात आलेलो आहोत. इथे एक गोठ्यावरती आपण आलेलो आहोत. या शेतकऱ्यांचं वैशिष्ट्य, आपल्यासोबत जे शेतकरी यांचं असं एक वैशिष्ट्य आहे की यांच्या गायीने महाराष्ट्रामध्ये म्हणजे राज्यस्तरावर जी मिल्किंगची कॉम्पिटिशन झाली त्या कॉम्पिटिशनमध्ये तब्बल दुसरा नंबर आलेला आहे त्यांचा. तब्बल साडे पंचेचाळीस लिटर त्या गायीने दूध दिलेलं आहे. नेमकं हे गाईचं दूध त्यांनी त्यां- त्यांच्या गायीने हे दूध नेमकं कसं दिलं, त्याच्यासाठी ते काय त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, ह्या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण या शेतकऱ्यांकडनं जाणून घेणार आहोत. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव तुमचं?
प्रवीण अशोकराव जाधव.
अ, तुम्ही भोकनगावचे, कन्नड तालुक्यामधलं भोकनगावचे.
भोकनगाव. बरोबर.
बरं, अ, काय कॉम्पिटिशन होती ती नेमकी?
मिल्किंग स्पर्धा होती, कृषी राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन होतं कळसमध्ये, तालुका अकोले.
हम्म, हम्म, हम्म,
आणि तिथं त्यांनी मिल्किंग आणि ब्युटी पण स्पर्धा ठेवल्या होत्या.
हम्म, हम्म.
तिथं
तुम्ही मिल्किंग स्पर्धेमध्ये तुमची गाय घेऊन गेलेले होते?
हो.
यापूर्वी घेऊन गेलेले होते का गाय?
नाही, पहिल्याच पहिल्याच वेळ होती. ह्याच्या अगोदर.
बरं. तुमचा दुसरा न- क्रमांक आला राज्यामध्ये.
हा, दुसरा आणि तिसरा, दोन गाय होत्या, दोन्हीचा पण नंबर आला.
म्हणजे दोन गायीचा क्रम तुमचा नंबर आला तिथे.
हा, दोन गाय नेला होता मी, दोन्हीचा पण नंबर.
आणि मग पहिला नंबर?
श्रीरामपूरचे होते आशुतोष भोसले म्हणून होते, त्यांच्या गायचा आला पहिला.
बरं, पहिल्या गायीने किती अ, दूध दिलं होतं?
शेहेचाळीस लिटर.
शेहेचाळीस लिटर दूध दिलेलं होतं. म्हणजे तुमच्या आणि त्या पहिल्या क्रमांकाचा आणि दुसऱ्या क्रमांकाचा फक्त अर्धा लिटरचा फरक.
हो, अर्धा लिटरचा.
तुम्ही मगाशी तर बोलले माझ्याकडे की तुमच्याकडे साठ लिटर देणारी सुद्धा गाय आहे.
हो सर, पण ज्यावेळेस मी कळसमध्ये गेलो होतो कॉम्पिटिशनला ही गाय घेऊन, तर त्यावेळेस ही गाय डिलिव्हरी होऊन फक्त एक चार ते पाच दिवस झाले होते.
हा हा हम्म, हम्म.
त्यावेळेस ती दुधावरती नव्हती ना पाहिजे तशी.
अच्छा, दुधावरती आलेली नव्हती म्हणून तुम्ही त्या कॉम्पिटिशन मध्ये घेऊन गेले नाही.
नव्हती.
नेमकं काय रहस्य आहे? पण नेमकं मला एक पहिल्यांदा असं एक जाणून घ्यायचंय की तुमच्याकडे कुठल्या जातीच्या गायी आहेत?
H F.
H F. बर, अं, म्हणजे अं, होस्टन.
होस्टन.
होस्टन जातीच्या गायी आहेत. आणि त्या अं, किती आहे बरं साधारणतः तुमच्याकडे आता ह्या?
सहा गाई आणि दहा कालोडी आणि एक अ, अर्धा काल गाई विकले मी आता मागच्या महिन्यामध्ये.
हा हा तुम्ही विक्रीचाही व्यवसाय करता का?
अ, नाही, संख्या जास्त झाली का ब्रिडिंग वरती काम आहे आपलं.
हम्म, हम्म.
आणि संख्या जास्त झाली का एक दरवर्षी एक पाच सात गाई विक्री होतात.
त्या विषयाकडे मी येणारच आहे. ब्रिडिंगचं तुम्ही मगाशी मला सांगितलं की ब्रिडिंगच्या बद्दल तुम्ही खूप काळजी घेतात आणि अं, काय रहस्य आहे एवढं दूध देण्यामागचं?
सर, अ, चांगले सिमेंट्स गायीवरती यूज करून आणि चांगल्या गो- अ, कालोडी घरीच तयार करून ब्रीड, सगळं ब्रिडिंगचं हे आहे सर, बाकी बाकी दुसरं काहीच नाही.
ब्रिडिंग वरती जास्त मेहनत घेतात.
ब्रिडिंगचा फायदा बस त्याच्यावरतीच.
म्हणजे काय विशेष काय ब्रिडिंग म्हणजे तुम्ही कुठून आणतात हे?
अ, सिमेंट्स इथं गाडी येते सर, कंटेनर आमचे स्वतःचे आणि चांगले चांगले सिमेंट्स आपण स्वतः जे सांगू म्हणजे घेऊन ठेवायचे आणि गाय हा, मिळतात मिळतात.
सिमेंट्स कुठून हा. मिळतात मार्केटमध्ये तशा? तुम्ही सांगेल तसं सिमेंट मिळतं.
हो, मिळतं मिळतं.
भेसळ नाही राहत त्याच्यात काही असं?
नाही, आहे सर, पण आपल्याला कळतं ना त्यातल्या क्षेत्रात, त्याच क्षेत्रात असल्यामुळे आपण थोडं लक्ष जर दिलं आणि ठराविकच कंपनी जर घेतले तर धोका होत नाही.
बरं, कधीपासून आहे तुम्ही या व्यवसायात?
अ, सर, वीस वर्ष झाले असतील जवळपास, पण ब्रिडिंगवरती एक सहा वर्षापासून काम करतो मी.
ब्रिडिंग वरती सहा वर्ष. तुम्ही ज्या क- कालवडी दिली- दिलेल्या आहेत समोरच्या, त्यांचाही रिझल्ट तसाच आहे?
हो सर, आता पण एक तीन लाख एकावन्न हजार दिली मी, सहा महिन्याची गाभण असलेली तिसऱ्या हातातली गाय.
आणि ज्या गायी मी विकल्या सर त्याला दुसऱ्या असे दूर जातच नाही, एक तीन चार किलोमीटर जातच विक्री होऊन जाते.
म्हणजे तुमच्या आजूबाजूलाच तुमचे
हा, रेकॉर्ड चांगले असल्यामुळे जिथे दिल्यात ते पण
मी असं ऐकलं की तुमच्याकडे कार कालोडी शिल्लक राहत नाही,
राहत नाही. आत्ताही सध्या सर दीड दीड वर्ष दोन दोन वर्षांनी जरी दिली तर लोक आता सांगून जात आहे बुकिंग करून एक तरी तुमच्या खर्ची कालवड द्यावा असं.
बुकिंग करून जात आहेत. ब्रीडिंगचा हा एक विषय झाला दूध जास्त देण्यासंदर्भात. त्याच्यानंतर तुम्ही गायीची काळजी कशी घेता, त्यांचं खाद्य किंवा त्यांचं निगा कशी ठेवतात?
सर सगळे एक नॅचरल पद्धतीने आहे. त्यांचं एक अं, रोजचा आहार, सकाळ संध्याकाळ फिडिंग आहे त्यांची मुरघास, शंभर टक्के मुरघास आहे.
मुरघास देत असं सकाळ संध्याकाळ, मध्यंतरी दुपारी काहीच नाही.
हो, नाही दुपारी काहीच नाही.
पाण्याचं नियोजन कसं
मुक्त संचार असल्यामुळे पाणी पण हवं दे त्यांना वाटलं त्यावेळेस.
बनवलेलं आहे. आणि गोठाच तुमचा मुक्त संचारचा दिसतोय हा, म्हणजे मोकळे.
मुक्त संचार आहे. हा
मला इथे कोंबड्या पण दिसल्या तिथे, त्याचं काय कारण नेमकं?
सर, कोंब नाही, व्यवसाय नाही सर, गोचिड आणि गोमाशी याचा एक शंभर टक्के कोंबड्या असल्या तर गायींना गोचिडा किंवा गोमाशी होतच नाही.
कोंबड्याचाही व्यवसाय करता का त्याचा?
हा त्याचं
अच्छा, त्याचं काय म्हणजे कसं ते गाईच्या अंगावर बसतात का काय मग?
अं, नाही बसत नाही, पण ते जे अं, जमिनीत ते उकरत राहते ना पायानी, त्याचे ते गोचिडाचे अंडे वगैरे हे तयारच होत नाही, त्याच्यामुळं हा होत होतच नाही.
हा हा, गोचिड्याचे अंडे तयार होत नाही असं. अच्छा, तुम्हाला चांगला अनुभव आलाय सर.
हो,
मी ऐकलंय की अं, गाईच्या गोठ्यामध्ये कोंबड्या पाळतात, त्याचं नेमकं हेच कारण की गोचिड आणि गोमाशा होऊ नये म्हणून.
हेच कारण दुसरं. हो, गोमाशा.
बरं, मला एक सांगा की कधी किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायात आहे?
वीस वर्ष झाली सर सर
वीस वर्ष झाले. म्हणजे तुमचा पारंपरिक शेतीचाच व्यवसाय होता की की वडील पार्जित तुम्ही या व्यवसायाकडे वळाले?
शेती शेतीचा नाही सर, नाही नाही, मीच मीच केलंय सुरुवात.
बरं, काय शिक्षण झालेलं आहे तुमचं?
बारावी.
बारावी झालेलं आहे. आणि मग नंतर पुढे नाही वाटलं काही नोकरी वगैरे करा, रमले तुम्ही या त्याच्यामध्ये?
नाही. आ- हो सर.
बरं, आता साधारणतः किती दूध जातं बरं डेअरीला?
अ, सर दूध देणाऱ्या गाई तीनच आहे माझ्याकडे सध्या आता. एकशे तीस लिटर दूध आहे निघतंय सर.
तीन गाईचं एकशे तीस लिटर, लक्षात घ्या, तीन गाईचं एकशे तीस लिटर दूध जात आहे.
हो सर.
किती असं म्हणतात की गाईचा व्यवसाय परवडत नाही शेतकऱ्यांना, त्यात काय सत्य वाटतं, सत्यता आहे?
नाही सर, परवडतच नाही ना. वीस आणि पंचवीस लिटरची गाय अ, जर अ, ठेवली गोट्यात तर शेतकऱ्याचा खर्च पण निघत नाही.
हम्म
आजची परिस्थिती अशी आहे, दुधाला भाव नसल्यामुळं तर नाहीच परवडत, नाही परवडत सर.
हम्म हम्म परवडत नाही. मग तुम्ही का बरं व्यवसाय करतात?
मी कमी सांगतो ना, मी ब्रिडिंगवरती काम केलं.
हम्म
सरासरी माझ्या गोट्यात आता तिसऱ्या वेतात पन्नास प्लस सगळ्याच कालवडी तयार झाल्या आणि कमी गाईत जास्त
पन्नास प्लस म्हणजे पन्नास लिटरच्या पुढे दूध देणाऱ्या कालवडी तयार केलेल्या आहेत.
हा तयार झाल्या हा स्वतः, तर त्यामुळं परवडतं.
अच्छा, तेव्हा परवडतं असं.
कारण जर कमी गाईमध्ये कमी खर्चात जर जास्त दूध निघलं तर व्यवसाय परवडतो, नाही तर वीस आणि पंचवीस लिटरची गाय गोठ्यात ठेवून हा धंदा तरी सध्या आता शेतकऱ्याला बरबादीच्याच मार्गाकडे नेणार आहे.
हम्म हम्म अच्छा, मी असं ऐकतो की फक्त शेतकऱ्याला काय शेणच उरतं शेवटी.
शेण सुद्धा राहत नाही सर, अशी परिस्थिती आहे. भा दुधाला भाव नाही सर.
अरे बाप, दुधाला भाव नाही.
आता बत्तीस ते तीस झाला, याच्या अगोदर तर काहीच नव्हतं, वीस बावीस रुपये पंचवीस रुपये भाव होता.
तुम्ही शासकीय डेअरीतच दूध देता, इथे प्रायव्हेटला जातात.
नाही, प्रायव्हेटला जातो आमचं. हम्म.
काय भाव आहे आता?
तेहतीस रुपये झाला आहे आठवड्यापासून आता.
तेहतीस रुपये.
हम्म.
बाहेर तर मार्केटमध्ये किंवा आपण अं, शहरामध्ये बघतो ऐंशी रुपये लिटर दूध जात आहे, म्हणजे डबल पेक्षाही जास्त तुमच्या मूळ शेतकऱ्याच्या हातात भाव मिळत नाही किंवा दुधाला किंमत जो पिकवतो किंवा जो उत्पादन करतो दुधाचा त्याला भाव मिळत नाही.
हा, जास्त आहे सर. नाही मिळत, नाही मिळत सर. बरोबर आहे
तुम्हाला काय वाटतं, काय परिस्थिती बदलायला पाहिजे, कशामुळे हा व्यवसाय पुन्हा तेजीत येऊ शकतो किंवा लोकांनी का वळावं याच्यामध्ये?
सर. भेसळ बंद झाली तर शेतकऱ्याला पन्नास साठ रुपये लिटर भाव मिळणार आहे. पण शे- भेसळवरती कोणी लक्षच देत नाही ना. भे भेसळवरती
भेसळवरती लक्ष देत नाही. म्हणजे अं, तुमचं म्हणणं आहे की कंपन्या भेसळ करतात?
कंपन्या करता काही प्रायव्हेट लोक एक लिटर दूध याच्यापासून काही केमिकलपासून पाच पाचशे लिटर दूध तयार करणारे पण भरपूर ठिकाणी लोक आहे ना.
अरे बापरे, खूप म्हणजे ते विष विषच झालंय ते, म्हणजे ते खूप हानिकारक आहे.
त्याच्यावरती सरकारचं नियंत्रण नाही.
मग अं, मला एक सांगा की तुमच्या ज्या गायी आहेत, अं, मी जे बघितलंय तर त्याच्यात एच एफ गायी आहेत या इथे बघितलेल्या, त्या गाईचं दूध अं, शरीरासाठी असाही आपण प- प्रचार ऐकतो किंवा अपप्रचार सुद्धा असू शकतो किंवा सोशल मीडियावर आपण ऐकतो की एच एफ गाईचं दूध अं, शरीराला हानिकारक आहे. काय वाटतं बरं, तुम्ही इतक्या दिवसापासून व्यवहार व्यवसाय करतात?
सर, आता पंजाब झालं, पंजाब असेल, हरियाणा असेल, हे प्रगत राज्य आहेत दुधाच्या क्षेत्रामध्ये आणि भरपूर दूध आहे.
हा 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 हा
त्या लोकांना प्रॉब्लेम नाही तर आपल्याला काय प्रॉब्लेम त्याचा? जर एच एफचं नाही तर मग दुसऱ्या कोणत्या काही एवढं दूध देणार आहे का? पूर्ण एच एफ एवढ्या असताना सुद्धा दूध पुरत नाही.
हम्म, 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 हम्म.
भेसळचं दूध सगळं सरलाट चालू आहे. दुसरी कोणती जात अशी आहे का ती पूर्ण देशाला दूध पुरू शकते?
बरं, तुमचं म्हणणं आहे की हे काही दूध हानिकारक असं नाही.
नाही.
हानिकारक असतं म्हणजे केव्हा असतं? तुम्ही
जर कोणी काही असे ऑक्सिटोसिन सारे प्रयोग केले इंजेक्शनचे चुकीचे काही हा वगैरे वगैरे तरच.
काही केमिकल वगैरे वापरला किंवा वेगळे भेसळ करले.
शेतकरी ते उद्योग करत नाही सर शक्यतो.
हम्म, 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 हम्म. तुमच्याकडे गीर गाय पण दिसली मला, तर गीर गीर गाय पण चा व्यवसाय करता का तुम्ही?
हो आहे सर,
प- पाळतात ते घरच्यासाठी ठेवले?
आहे, घरच्यासाठी ठेवलेली सर. घरच्यासाठी म्हणजे सिमेंट्सवरती
एक हा एक छंद म्हणून तुम्ही एवढ्या गायी पाळतात म्हणून एक देशी गाय एक वाण पाळायचा.
नाही, ती गिर गिरवरती पण माझं काम चालू आहे सर. आता तिच्यापासून मी दोन कालवडी तयार केल्या आहेत टॉपच्या.
अच्छा. हा हा हा. किती गाय लिटर दूध देते बरं ही गाय?
म्हणजे पहिल्या वेतात सोळा दिले सर, ते आत्ता खाली झाली आठ दिवसापूर्वी, अजून काही दुधावरती आले नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पंधरा ते सोळा लिटर पहिल्या वेतात दिले तिने, आता दुसऱ्या वेतात
तुमचं सगळं वर्क जे आहे, तुमचं काम हे सिमेंट्स वरती आहे. तुम्ही चांगलं सिमेंट्स वापरायचं आणि मग त्यापासून चांगले पैदास तयार होते आणि चांगली पैदास झाली म्हणजे उत्पन्न वाढतं.
सिमेंट्सवरती वापरायचं. हो बरोबर.
आणि तुमचा मला तरी वाटतं की अ, कन्नड तालुक्यामध्ये तुमची गायने हे राज्यात दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि शेतकऱ्यांसाठी अभिमानाची आहे, प्रेरणा देणारी गोष्ट आहे. अ, मित्रांनो, हे होते अ, भोकनगावचे शेतकरी, यांच्या गायीनं जवळपास अ, साडे पंचेचाळीस लिटर दूध देऊन राज्यात दुसरा क्रमांक मिळवला. आपण त्यांच्या गोठ्यावरती आलोय, त्यांच्यासोबत आपण चर्चा केली. एकंदर शेतकऱ्यांना यांची स्टोरी ऐकून नक्कीच प्रेरणा मिळेल यात शंका नाही. धन्यवाद सर.